sambhajibrigadeचे प्रदेशाध्यक्ष pravingaikwad यांच्यावर शाईफेक करण्यात आली. akkalkotमधील सत्कार समारंभादरम्यान शाई फेकण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप करत शिवधर्म फाउंडेशन आणि शिवभक्तांनी गायकवाडांवर संताप व्यक्त करत काळं फासलं. तर कार्यक्रमात गायकवाड यांचा सपत्नीक सत्कारही करण्यात आला. शिवव्याख्याते शिवरत्न शेटेंकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. हे दोन दृश्य आपण पाहतोय. आधी शाईफेक करण्यात आली त्यावेळचे दृश्य, तर त्यानंतर सत्कार करण्यात आला. शिवव्याख्याते शिवरत्न शेटे यांच्याकडून गायकवाडांचा सत्कार करण्यात आला. हे दोन वेगवेगळे दृश्य.
माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. तो आमच्या चांगल्या उद्देशाला जर काळिंबा फासायचा असेल तर आमच्यावर हल्ले केले जातील. एकीकडे तरुण बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगार तरुणांना आपण हत्यार म्हणून वापरत असाल, आज ना उद्या ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना निश्चित पश्चाताप होईल. मला त्यांच्याबद्दल काही राग नाहीये, माझा कुठला निषेध नाहीये.